<laughs> म्हणजे माझ्या घरी आलेले आहे, म्हणजे आपल्या घरी आलेले आहे, आमच्या तिघांच्या घरी आलेले आहे. ठरल्याप्रमाणे एकत्र चहा घेतो. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज घरातले भांड्यांचा आवाज यायलाय. आवाज यायलाय म्हणजे काय इकडं तिकडं फेकत नाही आहे, म्हणजे हिचा हा जो स्वयंपाकाचा जे फील आहे ना सकाळ सकाळी, ते मी खूप मिस करत होतो. खरंच भारी वाटायला आज, खरंच भारी वाटायला लागले.
आणि आणि मी मिस करायला तू लोटून काढताना बघायला.
<laughs> सकाळी सकाळी उठवायला आली ती मला मस्तपैकी. मी नाहीतर गप आपलं एकटं वनवाशासारखं उठायचं, एकटं आवरायचं, पळायचं, घरला यायचं, परत एकटं बसायचं, हे याचा कंटाळा आला होता.
एकटं उठायचं, एकटं आवरायचं.
पण आज ते पूर्णपणे भरून निघालेलं आहे. आज संध्याकाळी पुणे चहा घ्यायचा एकत्र संध्याकाळी, हा बाहेर पायरीवर, हा done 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 Yes okay.
येस येस, चहा done done done.
मित्रांनो आज जाम खुश आहे मी, आज माझी खरी दिवाळी आहे. <laughs> आणि सकाळ सकाळी ओरडा खाल्ला हिनं, हा कारण कामच आहे हो आमचं, कामच आहे ते ओरडा खाणं आहे की नाही पिल्या, आमची ड्युटी आहे ना ते. असं बघतोय बघ, हा असं बघतोय बघ, नुसतं रुसा अलीकडे ना, नुसतं रुसाले, जरा काय बोललो तर रुसा लागले. सगळं शिक काय हे इकडे बघ, सगळं शिक पण मम्मीचं काय शिकू नकोस. अय, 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 हा आवाज सुद्धा मी मिस करत होतो. <laughs>
भाळ म्हाताड बेड.
हा भाळ माताड गाड म्हणजे काय, झेंडूच्या झाडाला माती घातली होती की नाही, माती घातली होती ना, मग त्यात आणि तू कशाला ती सफाई करत बसल्यास
हम्म. तर असं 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 फुगीर होतं डोंगरासारखं.
डोंगरासारखं? मग त्याला काय दाबायचं असते ते, काय सफाई करायचं असते? जमीन आहे ती, माती ही नेहमी भुसभुसीत ठेवायची असते कुंडीमधली. आणि सगळं ते चिखलात हात घातलं आणि आत बेसिनमध्ये येऊन हात धुतल्यास, खाली धुवायचं नाही हाता हाता.
आत नव्हतं मी इथं होतं.
तर मित्रांनो त्या कुंडीतली माती जी आम्ही गणपती विसर्जन केला होता बारडीत, त्यातली माती अजून मी काढली नव्हती. ती माती मी ती झाडांना घातली फुलांच्या, आणि त्याला जाऊन ही सफाई करत बसल्या. ही आगाव सफाई करतात,
मग ते डोंगरासारखं.
डोंगरासारखं होतं, डोंगरासारखं होतं म्हणून त्याला सफाई करत बसले. काय म्हटलीस पुणे?
तव्याला हात लावू नका.
हा <laughs>
<laughs> ह्यो ह्यो तवा, हा चपातीचा तवा.
यो तवा काय.
A few moments later.
तर मित्रांनो पूनम आल्यापासून घर जरा घर जरा नाही लयच भरल्यासारखं वाटायला लागले. आणि खरं तर ही जी गडबड आहे, गडबड गोंधळ जी आहे ती मी मी खूप मिस करत होतो. कारण परीचं आवरणं, मला डबा देणं, डबा डबा मी कसं अल्टरनेट डे डबा नेतो, किंवा मला लगेच हातात वस्तू आणून देणं, ह्या सगळ्या गोष्टी मी मी खूप मिस करत होतो. आणि ते आज काय म्हणतात त्याला, दोन महिने झालं मी ह्या गोष्टी मिस करत होतो. कारण दोन महिने ते फक्त माहेरी ये जा ये जा तिचं तेच चालू होतं. त्यामुळं मी ह्या गोष्टी खूप मिस करायला आणि आज खूप भारी वाटायला लागले. फिलिंग इन the ढगात, फिलिंग अशा ढगात गेल्यासारखं वाटायला. सकाळ सकाळी मला जेवण करून लगेच सकाळ सकाळी मी, कारण मी दोन टाईमच जेवतो, सकाळी एक तर सकाळी साडेनऊच्या दरम्यान आणि संध्याकाळी साडेचार पाच वाजता जेवतो. त्यानंतर मी जेवतसुद्धा नाही, दोन टाईम माझं जेवण असतं. आणि आणि हाच माझा फिटनेसचा राज आहे. <laughs> कारण तीन टाईम जेवण आपल्याला हे हे होत नाही.
तीन टाइम बायको जेवायला देत नाही असं म्हणायचं का तुला?
<laughs> नाही नाही असं काही नाही, पण दोन टाइम जेवतो मी मित्रांनो. आणि खरं तुम्ही पण सुद्धा दोन टाइमच जेवलं पाहिजे. तीन टाइम जेवण हे आपल्या काय म्हणतात आपल्या बॉडीसाठी ते सुटेबल नसतं. तर मित्रांनो बायकोने मस्तपैकी ताट करून दिलेलं आहे सकाळ सकाळी. आणि मला एक गोष्ट नेहमी आवडते, जेव्हा ती माहेरून सासरी येते त्यावेळेस ती लोणचं हमखास घेऊन येते आणि ते लोणचं मला जाम आवडते. हे आवळ्याचं लोणचं आहे बघा, कडक. सासूबा आमच्या लोणचं दही असले लय खतरनाक करतात, खतरनाक.
लोणचं दही कर. वा वा.
अरे दही पण भारी लावतात असं म्हणाले मी. दहीचे असे काप येतात, म्हणजे एवढं घट्ट दही लावतात तेवढं तसं तुला जमत नाही ना ते. आणि लोणचं ते बघ, ते म्हणतात ना, तुला सांगू का, ते म्हणतात ना म्हणजे असे जुने लोक असतात ना त्यांना ह्या गोष्टीत पटायत असतात.
माझ्या बाप तुला नाही, मी सांगू तुला.
ते लोणचं करणं म्हणा किंवा दही लावणं म्हणा किंवा मसाले करणे म्हणा, ह्या गोष्टीमध्ये त्यांनी पारंगत असतात. त्यांना ते काय माहित त्यांना पण असतं ते त्यांना नॉलेज.
म्हणजे तुला काय म्हणायचं?
आता तू हळूहळू येणार.
मम्मी म्हातारी आहे आमची.
अरे तू म्हातारी झाल्यावर हळूहळू तुला ते एक्सपिरियन्स येणार ना. <laughs> मम्मी तर म्हातारी नाही, मम्मी अजून तरुण दिसते सोड, तुझी बहीणच वाटते ते.
मग कसं म्हणाले जुनी लोक?
जुनी लोक म्हणजे इन the sense experience ना जुनी, कळलं का?
हम्म हम्म असं मराठी व्यवस्थित बोलत जा, व्यवस्थित.
हा शपथ, हिच्याबरोबर बोलायचं म्हणजे मित्रांनो घाम फुटतो मला, घाम. तर मित्रांनो हे मी घरातून आणले कारण हे चिकटत नव्हतं. परीला टेन्शन आलं होतं, बाबा माझे मार्क मिळणार नाही त्याला, तिने टेन्शन घेतलं होतं <laughs> म्हणून तिनं खिशातून आणलं हे आणि म्हणजे बाबा माझं ते पहिला जाऊन चिटकवा, त्यामुळे हे स्कूलमध्ये मी चिटकवत बसलो आहे. काय काय करायला लागते ना मुलांसाठी. आणि हे देणं सारखं पडतंय खाली. आता बघा याला चिटकवले, बघा राहते काय. तर मित्रांनो कालपासून हे असंच व्हायला लागले, पाच मिनटं थांबते आणि असं पडते बघा हे. <laughs> चिकटतच नाही ना, कशाने चिटकवायला टेन्शन आले. तर नमस्कार मित्रांनो, ह्या मुली ज्या सेवन क्लासच्या आहेत त्यांनी मस्तपैकी जे आपले ॲटमॉस्फिअर असतं पृथ्वीभोवती किंवा पृथ्वीच्या जे आकाशगंगा आहेत त्यांनी ते लेअर वरचे लेयर्स, येस येस येस.
पृथ्वीच्या वरचे लेयर्स.
आपण काय सायन्समध्ये एवढं हुशार नव्हतो, त्यामुळे काय प्रश्न येत नाही आपला. आपण कशातच हुशार नव्हतो, <laughs> फक्त एका गोष्टीत हुशार होतो.
डान्स येतोय, फक्त डान्स येतोय.
येस, डान्स एक डान्स. तर नमस्कार मित्रांनो, आपले जे फॅन आहेत ते भेटले आहेत. सर नाव?
सांगलीचा भाऊ आशिष सावळे.
अच्छा अच्छा, हा मेसेज केला होता, बरोबर बरोबर. Yes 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 yes. मी पण तुमचे पण व्हिडिओ बघतोय मी, ते दिवाळीच्या मध्ये तुम्ही तो व्हिडिओ करता, बरोबर बरोबर बरोबर.
हा, येस येस येस, मी टाकले.
येस येस येस, भारी वाटतात तुमचे पण, चांगलीच आहे.
सांगलीच आहे ना तुम्ही?
आणि माझ्या मते तुमची पण चांगली सुरुवात आहे.
भारी वाटतं.
मित्रांनो मी तुम्हाला हा गॅस बंद केला काय
बाबा. अ, बाबा बाबा आज की वेदा पडली.
हा कसं काय
इथनं कुत्रे यायला लागले काय आणि इकडं असं वेदा आडवा लागले असे असे.
कुत्र्याला
हा, ते पण चांबड्या आणि लागला की मागा करत पडलीच ती धाड दिसते ना कुठे गाडीजवळ.
वर कुत्र्याच्या अशी खोड काढायची नाही बरं का. हा आपण त्याला काय करायचं नाही म्हणजे ते आपल्याला काय करत नाही, कळलं? कुत्र्याची खोड काढायची नाही कधी.
सायकल.
तर मित्रांनो नेहमीप्रमाणे पूनम आल्यामुळं मी आता पूनम नव्हती त्यावेळेस मी कधी चहा करत नव्हतो. आता पूनम आल्यामुळं मला म्हणजे कधी तर करायचं चहा, कधी तर चहा करायचं. आता पूनम आल्यामुळं मी म्हटलं की आज चल मी आज ठेवतो चहा तुझ्यासाठी, ठीक आहे.
गणू, खरोखर चहा ठेवालायस?
मग आता तू आलेच म्हटलं ठेवायला पाहिजे की नाही? तू नव्हतीस त्यावेळेस मी कधी तर प्यायचं, पण आज म्हटलं की चला आज बाळ आले माझं, मोठं बाळ बारकं बाळ, मग आज चहा ठेवतो चला.
बघा. बघा.
जुने दिवस.
बघा, लाडाचं ग लाडाचं, लय लय लाडाचं
<laughs> मग वाटले बस बस.
मोठा. चांगला कर चहा. तू जैसा भी करेगा मुझे चांगला ही लगेगा.
चहा पिऊन तरी बघ. मग मग पाणी पी.
<laughs> तेरे हाथ से दो फिर.
तर मित्रांनो, शक्यतो संध्याकाळचा चहा मी करत नव्हतो, एकदाच केला होता, त्यामुळे ते लेट झाला होता, कामं पण लेट होती, त्यामुळे म्हटलं चहा पिऊया म्हणजे जरा रिलॅक्स वाटेल. त्यानंतर मी चहा कधीच केला नाही. मित्रांनो, राहिलेल्या फटाकड्या होत्या, ते म्हटलं सगळ्यांना पोरांना घ्या आणि उडवून टाका. परी त- असं असं साईडला बसायचं, असं चेहरा घ्यायचं नसतं त्याच्यावर. हा. तर मित्रांनो, अ, पूनम बऱ्याच दिवसाने, बऱ्याच म्हणजे दोन महिन्याने अ, सासरी आलेली आहे, तिच्या हक्काच्या घरी आलेली आहे, <laughs> म्हणजे माझ्या घरी आलेली आहे, म्हणजे आपल्या घरी आलेली आहे, आमच्या तिघांच्या घरी आलेली आहे.
अजून काय?
आणि <laughs> आणि मस्तपैकी दोघं आम्ही ठरल्याप्रमाणे एकत्र चहा घेतो. चेअर्स. तर या चहा प्यायला. तर मित्रांनो, अ, कदाचित मी दिसत नसेल तरी पण हा ब्लॉग आपण इथंच संपवतोय आणि परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. <laughs> अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. Good night, bye bye.